मित्रांनो, आपल्याला जर हे 6 संकेत मिळत असतील तर आपण समजून जायचं की प्रत्यक्षात हनुमानजी आपल्या बरोबर आहेत आणि ते आपली सुरक्षा करत आहेत. मित्रांनो, कधी आपल्या जीवनामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की त्या परिस्थितीचा सामना करण्याची ताकद आपल्यामध्ये नसते. आपण प्रयत्न करून करून थकून जातो व त्या परिस्थितीतून आपण बाहेर पडत नाही. परंतु अशा वेळेस फक्त ईश्वरच आपल्याला मदत करू शकतो आणि याच वेळेस आपल्याला देवाची आवश्यकता भासते. आपण म्हणतो ना, देवा मला वाचव रे. आणि ईश्वराची कृपा आपल्यावर जर असेल तर आपण कुठल्याही संकटातून बाहेर पडतो. त्याचं कारण आहे ईश्वराने तुम्हाला दिलेली सकारात्मक शक्ती. त्या परिस्थितीमध्ये ती शक्ती तुम्हाला मदत करते आणि योग्य तो तुम्हाला मार्ग दाखवते. आणि तुम्हाला सुद्धा कित्येक वेळा हा अनुभव आला असेल मित्रांनो की संकट येतात आणि मार्ग प्रत्यक्षात परमेश्वर दाखवतो. तर मित्रांनो, या उलट जर आपण विचार केला की जर ईश्वराची जर भक्ती आपण केली नाही त्यावेळेला विश्वास नसतो आपला देवावरती आणि त्यावेळेस परमेश्वराची कृपादृष्टी तुमच्यावर नसते. अशा वेळी प्रत्येक जे आपण काम करतो त्या कामामध्ये आपण यशस्वी होत नाही. मनामध्ये निराशा निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा आपल्या मनामध्ये निर्माण होते. असंही म्हटलं जातं की एखाद्या माणसाचं ज्या वेळेला पतन चालू होतं, म्हणजे अधोगती चालू होते, त्यावेळी माणसाची बुद्धी ही भ्रष्ट होते आणि तो बुद्धी देणारा तोच आहे, हा आणि ना. आपण म्हणतो ना, विनाशकाळी विपरीत. त्यामुळे असा माणूस जीवनामध्ये कधीच चांगला विचार करत नाही आणि जीवनामध्ये तो यशस्वी होत नाही. त्याला सगळीकडे वाईट दिसतात माणसं, त्याचा कोणावरतीही विश्वास राहत नाही आणि त्याला जीवन जगावं असं वाटत नाही. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टीसाठी ईश्वराची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी भक्ती असायला पाहिजे लो मनापासून. तर आज आम्ही तुम्हाला काही संकेत सांगणार आहोत की हे संकेत तुमच्या बाबतीत घडत असतील तर प्रत्यक्षात हनुमानजी तुम्हाला पाहत आहेत किंवा त्यांची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे आणि त्याचमुळे तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतात. तुम्ही टेन्शन मुक्त आहात, तुमच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत आहे. तर मित्रांनो, हे कोणते संकेत आहेत त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री. तर मित्रांनो, पहिला जो संकेत आहे तो म्हणजे पश्चाताप. तुम्ही ज्या वेळेला एकांतात असता, एखाद्या झाडाखाली बसलेले असाल, किंवा तुमच्या एखादा जो रूम आहे तुमचा सेपरेट, त्या रूममध्ये ज्या वेळेला तुम्ही बसता एकांतात, तुमच्याजवळ कुणी नाही, त्यावेळी तुमच्या मनामध्ये विचार येतात की तुमच्या भूतकाळामध्ये तुम्ही केलेल्या चुका तुम्ही आठवता. जीवन जगताना तुम्ही ज्या चुका केल्या त्या तुम्हाला आठवतात आणि त्या चुकांच्या विषयी तुमच्या मनामध्ये पश्चाताप होतो आणि तुम्ही हनुमंताला माफी मागता, क्षमायाचना करता देवापाशी. हा सुद्धा संकेत मानला जातो, शुभ संकेत, की प्रत्यक्षात तुम्हाला हनुमानजी तुम्ही केलेल्या चुका ते तुम्हाला दाखवतात आणि त्यांची कृपादृष्टी तुमच्यावरती आहे, म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या जीवनामध्ये चांगला बदल घडणार असतो आणि हा संकेत तुम्हाला प्रत्यक्षात हनुमानजी देतात. तर मित्रांनो, दुसरा संकेत आपण पाहणार आहोत की डोळ्यामध्ये पाणी येणं. तर मित्रांनो, तुमच्या बाबतीत कधी असं घडलंय का हो की तुम्ही hanuman chalisa वाचताय किंवा hanuman chalisa ऐकताय तुम्ही, त्यावेळी अंगावरती तुमच्या काटा येतो, शहारे येतात, डोळ्यातून पाणी वाहतं आणि मन प्रसन्न होतं. हा जो संकेत आहे ना, तो प्रत्यक्षात हनुमानजी तुमच्या बरोबर आहेत, प्रसन्न आहेत, हा संकेत आहे. आणि तुमचा जो दृढ विश्वास आहे हनुमंतांच्या वरती, त्या विश्वासाचं फळ आहे आणि तुम्ही केलेल्या भक्तीवरती हनुमानजी प्रसन्न आहेत, ते तुमच्या जवळच आहेत, हा तो संकेत आहे. आणि तुमच्या बाबतीत असं घडलं असेल तर येणारा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, तुम्ही यशस्वी होताल, सकारात्मक ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये निर्माण होईल आणि जीवनाचं अंतिम ध्येय तुम्ही नक्की गाठणार. तर मित्रांनो, तिसरा संकेत आपण पाहतोय की काम भावना. तर हा संकेत मित्रांनो अतिशय महत्त्वाचा, हा संकेत आहे प्रगतीचा, हा संकेत आहे हनुमानजी तुमच्या बरोबर असलेचा. तेव्हा हा संकेत आहे, जर तुम्ही कामभावना या कामभावनेवरती जर वश केलेला असेल, तुम्ही आपण पाहतो, आपण जर रस्त्याने चाललो असेल आणि एखादी सुंदर स्त्री आपल्याला जर दिसली असेल तर त्या स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन तुमचा, ती माझी आई आहे, ती माझी बहीण आहे, ती अशीच आहे, हा दृष्टिकोन जर असा तुमचा असेल तर हा संकेत तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. आणि त्याच वेळी तुम्ही खरा सिद्ध पुरुष झालेला आहात, त्या मार्गाने तुम्ही चाललेला आहात, हे निश्चित खरे आहे. आणि असे विचार तुमच्या मनामध्ये येणे म्हणजे प्रत्यक्षात हनुमानजीची कृपा तुमच्यावर झाली. आणि अशाच वेळी तुमच्या जीवनाचं अंतिम ध्येय तुम्ही नक्की गाठणार, हा संकेत आहे हो. तर मित्रांनो, आपण चौथा संकेत पाहणार आहोत की मदत करण्याची इच्छा. तर मित्रांनो, तुमच्या मनामध्ये दुसऱ्याला मदत करण्याची इच्छा निर्माण होते की तुम्हाला कोणी जर मदत मागायला आला असेल तर तुम्ही त्याला नाही म्हणू शकत नाही. ज्या पद्धतीनं, ज्या परिस्थितीमध्ये तुम्ही मदत करू शकता त्या व्यक्तीला, फुल ना फुलाची पाकळी, आणि तो संकेत म्हणजे प्रत्यक्षात हनुमंतांचा संकेत. प्रत्यक्षात हनुमानजी तुमच्याकडून चांगलं कार्य घडून घेत आहेत हे निश्चित आहे. आणि याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारा काळ हा निश्चित चांगला आहे, उत्तम आहे. तर मित्रांनो, पाचवा संकेत आहे जर एखादा वानर तुमच्या घरासमोर येत असेल, तुमच्या घराजवळची वस्तू घेऊन जात असेल की किंवा तुमच्या घरासमोर सारखा बसून राहत असेल तर मित्रांनो अतिशय हा शुभ हा संकेत म्हणजे प्रत्यक्षात हनुमानजी तुमच्या घराजवळील वाईट दृष्टी, वाईट शक्ती घालवत आहेत. आणि हा सुद्धा सुंदर असा संकेत आहे. अशा वेळेस तुम्ही वानराला नक्कीच चणे खायला द्या किंवा काही वस्तू द्या. मित्रांनो, सहावा संकेत आपला अतिशय महत्त्वाचा आहे हा सुद्धा, लाल वस्तू दिसणे. एखाद्या मंगळवारी दिवशी तुम्ही हनुमानाच्या मंदिरात जात असता आणि मंदिरात जाणाऱ्या रस्त्यावरती तुम्हाला एखादी स्त्री लाल साडी परिधान करून जाताना जर दिसली ना तर तो संकेत सुद्धा चांगला आहे. किंवा तुमच्या डोळ्यासमोर फडफडणारी लाल पताका जर दिसली तर तो संकेत सुद्धा शुभ आहे. हा संकेत म्हणजे प्रत्यक्षात हनुमानजी तुमच्यावरती प्रसन्न आहेत. आणि जर तुम्हाला हा संकेत मिळत असेल ना तर मित्रांनो आम्हाला कमेंट जरूर करा आणि आम्हाला कमेंट जय श्रीराम, jai hanuman अशी कमेंट नक्की द्या. ज्या गावातून आपण व्हिडिओ हा पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो मित्रांनो, ज्या देवाची तुम्ही भक्ती करताय ना मनापासून भक्ती, त्या देवाचे संकेत सुद्धा असेच असतील. जशा झाडाला अनेक फांद्या असतात, फुलं फळं असतात, परंतु मूळ हे एकच असतं. तशी मित्रांनो देवांची नावं जरी अनेक असतील ना, परंतु शक्ती ही एकच आहे शेवट. ओम नमः शिवाय. मित्रांनो, माहिती आवडली ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि भगवंताची सेवा करा. ज्या देवाची सेवा करतायत कुठला का असाना, आपण तुमचा जो देव असेल, देवी असेल, मनापासून सेवा करा. संकटाच्या काळी नक्की मदत होईल हो. जय हिंद, जय महाराष्ट्र.